नमस्कार, आज आम्ही सांगली जिल्हा जिल्हा परिषद या ठिकाणी आलो आहोत. या ठिकाणी उपमुख्य कार्यकारी अधिकारी महिला व बालविकास यांना भेटलो असताना त्यांना आम्ही सांगितलं की मध्यंतरी एक खोटी तक्रार आशाताई मानसिंग मोहिते यांच्याबद्दल झाली होती. खरं तर एका अंगणवाडी सेविकेला नाहक त्रास देण्याचा एक प्रकार या ठिकाणी चालू आहे. मला वाटतं की मढेराजुरी, तालुका तासगाव, जिल्हा सांगली यामधील आशा सेविका आशाराणी मानसिंग मोहिते यांची अंगणवाडी व्यवस्थित सुरळीत चालू असताना अचानकपणे त्या ठिकाणी दुसरी जी मिनीची मोठी अंगणवाडी झाली आणि ती एका वस्तीवरती होती, ती जाणून बुजून ह्यांच्या अंगणवाडी समोर आणून ह्यांची अंगणवाडी बंद करण्याचं काही षडयंत्र, ते षडयंत्र राजकीय आहे. त्या विषयात आज आम्ही जिल्हा परिषद सांगली या ठिकाणी निवेदन दिलेलं आहे. मला वाटतं की हा एक मोठा गैरप्रकार आहे, गैरकारभार आहे. अतिशय गेल्या 28 वर्ष प्रामाणिकपणे इमानेद्वारे या त्या सेवा अंगणवाडी या सेविका म्हणून काम करत आहे आणि त्यांच्याबद्दल कुठलीही तक्रार नसताना अचानकपणे गावच्या सरपंचांनी, काही राजकीय लोकांनी, सदस्यांनी एका अंगणवाडी सेविकेचं पुनर्वसन करण्यासाठी आणि त्यांच्या नातेवाईकांना अंगणवाडी सेविका म्हणून भरती करण्यासाठी एका सामान्य स्त्रीचा जो बळी दिला आहे त्याचा निषेध करण्यासाठी आज आम्ही सर्व भारतीय मजदूर संघाची लोक तसेच महाराष्ट्र अंगणवाडी कर्मचारी संघ असेल, आम्ही सगळे या ठिकाणी एकत्र आलो. मला वाटतं हा प्रकार फार निंदनीय आहे आणि याची जाण करून देण्यासाठी उपमुख्य कार्यकारी अधिकारी सांगली यांच्याकडे आम्ही आज भेट घेतलेली आहे. त्यांना सांगितलं की स्थलांतरित अंगणवाडीचा जो GR आहे तो साधारणपणे GR हा अंगणवाडी 1 किलोमीटरच्या आतमध्ये दोन्ही अंगणवाडी स्थलांतरित होऊ नये असा तो GR आहे. परंतु त्या GRचं उल्लंघन कोणी केलं, कशासाठी केलं आणि का करतंय याचा सोक्षमोक्ष आपण लावावा अशी आम्ही या ठिकाणी विनंती केली आहे. दुसरी गोष्ट म्हणजे 1 किलोमीटरच्या अंतर असतानाही समोरासमोर अंगणवाडी येणं आणि हे षडयंत्र, हे राजकीय षडयंत्र आहे असं आम्ही सांगितलंय. दुसरी या ठिकाणी मुख्य भाग म्हणजे जी अंगणवाडी स्थलांतरित झाली ती अंगणवाडी जिल्हा परिषद शाळा या ठिकाणी स्थलांतरित झाली असून ती जिल्हा परिषद शाळा मोडकळीस आलेली आहे. ती धोकादायक इमारतीमध्ये आज अंगणवाडीतील छोटी मुलं त्या ठिकाणी बसत आहे. उद्या त्या ठिकाणी काही कृती झाली, काही प्रकार घडला तर या प्रकारात जबाबदार कोण असेल असा एक प्रश्नचिन्ह आम्ही मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्यासमोर मांडलेला आहे. एकूणच या सर्व गोष्टीची व्याप्ती पाहता जो GR आहे अंगणवाडी स्थलांतरीचा, तो GR काय म्हणतोय की अंगणवाडी स्थलांतरित करण्यापूर्वी त्या ठिकाणी स्थापत्य विभागाची PWD अधिकाऱ्यांची परमिशन घ्यायची आहे की ज्या ठिकाणी ती अंगणवाडी स्थलांतरित होते ती जागा धोकादायक आहे का, व्यवस्थित आहे का, राहण्या त्या ठिकाणी बसण्यास किंवा शिक्षण देण्यास योग्य आहे का. परंतु अशी कुठलीही परवानगी ही जी मिनी अंगणवाडी स्थलांतरित झाली तिच्या बाबतीत कोणीही घेतलेली आढळून येत नाही. अशा प्रकारचं आम्ही वारंवार तासगाव बांधकाम विभागाला विचारलं, त्या ठिकाणी जाऊन PWD डिपार्टमेंटला विचारलं, त्यांनी या संदर्भात सांगितलं अशा कुठल्याही स्वरूपाचा कुठलाही दाखला कुठल्याही अंगणवाडीला आम्ही दिला नाही.
आणि या ठिकाणी यांची अंगणवाडी ही स्वतःच्या जागेत, अंगणवाडीच्या स्वतःच्या जागेत असताना अशा प्रकारचं कृत्य करणं हे फार निंदनीय आहे. म्हणून आज या ठिकाणी आम्ही सर्व या निवेदन देण्यासाठी आलो होतो. या गोष्टीचा प्रामाणिकपणे विचार झाला नाही तर आगामी काळात एक तीव्र आंदोलन महाराष्ट्र अंगणवाडी कर्मचारी संघ यांच्यातर्फे आम्ही करू असं सांगण्यात आलो. त्यासोबत भारतीय मजदूर संघाचे जिल्हा संघटन मंत्री श्रीयुत आनंदराव मोरे यांनी सांगितलं की आगामी काळात जर अशा प्रकारच्या खूप प्रथा किंवा चालीरीती ज्या तुम्ही चालवल्या आहेत त्या अत्यंत चुकीच्या असून यातून चुकीचा मेसेज सरकारकडून जात आहे. तो जर चुकीचा मेसेज तुम्ही देण्यास समर्थ असाल तर त्या मेसेजला उत्तर देण्यासाठी भारतीय मजदूर संघ सुद्धा रस्त्यावरती उतरेल. अशा प्रकारची सर्व चर्चा झाल्यानंतर आम्हाला आश्वस्त करण्यात आलंय की याबद्दल डिटेल रिपोर्ट मागून आणि याबद्दल जे कोणी दोषी व्यक्ती आहेत त्यांच्यावरती कायदेशीर कारवाई करण्याचं वचन या ठिकाणी देण्यात आलंय. धन्यवाद.